नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील सराव संच दोन पॉईंट एक मधील उदाहरणं आज बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. यातील पहिले उदाहरण आहे, कोणतीही दोन वर्ग समीकरणे लिहा. त्यातील पहिले वर्ग समीकरण आहे एक्स वर्ग अधिक पाच एक्स अधिक सहा बरोबर शून्य आणि दुसरं वर्ग समीकरण आहे सहा एमचा वर्ग अधिक नऊ बरोबर शून्य. आता दुसरा प्रश्न बघा, खालील समीकरणांपैकी कोणती समीकरणे वर्ग समीकरणे आहेत ते ठरवा. म्हणून पहिलं वर्ग समीकरण बघा काय आहे ते, एक्सचा वर्ग अधिक पाच एक्स वजा दोन बरोबर शून्य हे वर्ग समीकरण आहे का? तर हे वर्ग समीकरण आहे, कारण यामध्ये चलाचा सगळ्यात मोठा घातांक हा दोन आहे, हे इथे तुम्हाला दिसतंय, म्हणून हे काय आहे, वर्ग समीकरण आहे. आता इथे दुसरं उदाहरण बघा, ए वायचा वर्ग बरोबर पाच वाय वजा दहा हे वर्ग समीकरण आहे का? तर आहे, कारण जेव्हा आपण हे वाय वर्ग हे जेव्हा आपण समीकरणाच्या रूपात लिहू, वाय वर्ग वजा पाच वाय अधिक दहा कारण बरोबर शून्य, कारण कसं होणार हे उजव्या बाजूचे वज पाच वाय वजा दहा जेव्हा आपण डाव्या बाजूला घेऊ बरोबर चिन्हाच्या, तेव्हा हे अधिकचे वजा पाच वाय होणार आणि अधिक वजा दहाचे अधिक दहा होणार, म्हणून हे काय आहे. आणि इथे सुद्धा चल एकच आहे आणि चलाचा सगळ्यात मोठा घातांक दोन आहे, म्हणून हे वर्ग समीकरण आहे. आता इथे तीन नंबरचं उदाहरण बघा, वाय वर्ग अधिक एक छेद वाय बरोबर दोन हे वर्ग समीकरण आहे का? तर ते वर्ग समीकरण नाही. <coughs> ते का नाही? तर जेव्हा आपण इथे आता हा एक छेद वाय आहे, तर हे आपल्याला जेव्हा आपल्याला त्याला सरळ रूप द्यायचं असेल तेव्हा आपल्याला काय करावं लागणार आहे, ह्या तीनही ह्याला वायला गुणून घ्यावं लागणार आहे. मग इथे वायचा घन होणार आहे, इथे वायचा वर्ग होणार, इथे एक राहणार वाय राहणार आहे आणि इथे हा दोन वाय होणार आहे. त्यामुळे चलाचा सगळ्यात मोठा घातांक दोन राहणार आहे का? तर नाही राहणार, तो किती राहणार आहे, एकच राहणार आहे, म्हणून हे वर्ग समीकरण होऊ शकत नाही. आता इथे चार नंबरचं उदाहरण बघा, इथे एक्स अधिक एक छेद चार एक एक्स अधिक एक छेद एक्स बरोबर वजा दोन हे वर्ग समीकरण आहे का? तर आहे, कारण एक्स अधिक एक छेद एक्स बरोबर वजा दोन या समीकरणाला एक्सने गुणल्यानंतर एक्स गुणिले एक्स छेद एक्स अधिक एक छेद एक बरोबर वजा दोन, म्हणून इथे एक्स वर्ग छेद एक्स बरोबर वजा दोन, म्हणून एक्स वर्ग अधिक एक बरोबर वजा दोन, म्हणून एक्स वर्ग अधिक दोन एक्स अधिक एक बरोबर शून्य, कारण दिलेल्या समीकरणात हे एक्स हे एकच चलन असून चलनाचा सर्वात मोठा घातांक दोन आहे, म्हणून हे काय आहे? वर्ग समीकरण आहे. आता उदाहरण क्रमांक पाच बघा. एम अधिक दोन एका कंसात एम वजा पाच दुसऱ्या कंसात बरोबर शून्य. आता हे आपल्याला माहिती आहे की का एका कंसातील जे घटक आहेत त्यांनी ह्या दुसऱ्या कंसाला गुणून घ्यायचं असतं, म्हणून एम कंसात एम वजा पाच अधिक दोन एम वजा पाच बरोबर शून्य, एम वर्ग वजा पाच एम अधिक दोन एम वजा दहा बरोबर शून्य, म्हणून एम वर्ग वजा तीन एम वजा दहा बरोबर शून्य, म्हणून हे काय आहे? वर्ग समीकरण आहे, कारण चलाचा सगळ्यात मोठा घातांक दोन आहे. आता इथे समीकरण नंबर सहा बघा. एमचा घन अधिक तीन एम वजा दोन बरोबर तीन एमचा घन, एम घन वजा तीन एमचा घन. आता हे जे उजव्या बाजूला तीन एम घन आहेत ते काय केले आपण डाव्या बाजूला घेतले आणि त्या-, त्यामुळे वजा तीन एमचा वर्ग वजा दोन. मग आता काय झालेलं आहे? वजा दोन एमचा घन, ह्या एम घन हा एम घन ह्या तीन एम घनमधून वजा केल्यावरती वजा दोन एम घन येतं, वजा तीन एमचा वर्ग वजा दोन बरोबर शून्य. म्हणून दिलेल्या समीकरणात एम हे एकच चल आहे आणि सगळ्यात मोठा घातांक तीन आहे, म्हणून हे काय येतं? वर्ग समीकरण नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण, अ, सराव संच दोन पॉईंट एक मधील दोन उदाहरणं बघितलेली आहेत. अ, उरलेली उदाहरणं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.